सर्दी पडसे. रात्री भोजन केल्यानंतर आणि झोपायच्या एक तास अगोदर एक दीड ग्लास ताजे पाणी प्यावे. नंतर झोपायच्या दहा मिनिटे अगोदर शंभर ग्रॅम गूळ खावा. गूळ खाल्ल्यानंतर मुळीच पाणी पिऊ नये. फक्त चूळ भरावी. सकाळपर्यंत सर्दी पडसे बरे होते. डायबिटीज असलेल्या लोकांनी हा उपाय करू नये. रोज सकाळी सात ते आठ तुळशीची पाने आणि दोन काळे मिरे खाल्ल्याने कधीच सर्दी पडसे होत नाही. ज्यांना सारखे पडसे होत असते अशांसाठी एक उत्तम उपाय. ज्या दिवशी हा उपाय करावयाचा असेल त्या संध्याकाळी साधे हलके जेवण करावे. त्याआधी दोन ते तीन दिवस मसालेदार व तळलेल्या पदार्थाचे सेवन बंद करावे. संध्याकाळच्या जेवणानंतर दोन तासांनी रात्री गव्हाच्या पिठात थोडा गूळ टाकून कुटावे. त्यात थोडे तूप टाकून कणकेसारखे मळावे. त्याची जाड पोळी लाटून तव्यावर उलटून पलटून कपड्याने दाबून शेकावी. चांगली कुरमुरीत शेकून झाल्यावर ताजी गरम खावी. त्यानंतर पाणी पिऊ नये. कफ विकार. कधीकधी कुठले गरम पेय किंवा गरम औषधाच्या सेवनामुळे कफ वाळून छातीत जमा धरतो. असा वाळलेला कफ फार मुश्किलीने निघतो. खोकलताना किंवा खाकरताना फार त्रास होतो. छातीतून घरघर असा आवाज येतो. आले सोलून वाटाण्याएवढा तुकडा चघळावा. त्याने कफ निघण्यास मदत होते. ज्येष्ठमध, कोरडा आवळा वेगवेगळा वाटून घ्यावा. दोघांना गाळून मिसळून ठेवावे. हे एक चूर्ण एक चमचा दिवसात दोन वेळा किंवा सकाळी रिकाम्या पोटी घेतल्याने छातीत जमा झालेला कफ मोकळा होतो.